I look at you and it's easy to see.
नमस्कार, मी आहे डॉक्टर संचाली आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप दिवसांनी तुमचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवती आहे. थोडी एन्झायटी आहे, थोडा आनंद आनंद खूप आहे, कारण आपल्या मनातली गोष्ट करायला म्हणजे करायला भेटायचं तर त्यात वेगळाच एक आनंद असतो. सो खूप दिवसांनी व्हिडिओ बनवती आहे, कारण तुम्हाला थंबनेल बघून थोडं कळायला असेल, नसेल कळायला तर समोर कारण कळेलच तुम्हाला. सो आज व्हिडिओ बनवण्याचा सगळ्यात मोठा मी म्हटलं म्हणजे मला जी आनंदाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. येस, मी प्रेग्नेंट होती, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आले, कारण प्रेग्नेन्सी अशी काही विशेष त्रासदायक नव्हती माझी, पण माझी इच्छाच होत नव्हती. त्यामुळे मी म्हटलं थोडे क्लिप्स मी घेतलेले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करू शकते आणि माझे थोडे बहुत त्याच्यामधले एक्सपिरियन्स व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, स्टे ट्यून. आणि ह्याचा बहुतेक पार्ट टू पण येईल, तो तर ह्याच्यापेक्षा पण छान असणार. तुम्ही जोपर्यंत मी हा व्हिडिओ पार्ट वन बनवला आहे, नेक्स्ट मदर्स डेला स्पेशल मदर्स डेचा व्हिडिओ येईल, तो नक्की बघा. सो चला सुरुवात करूया.
सुरुवात लास्ट मदर्स डेपासूनच करूया. केक बनवला होता, मम्मीला माझ्या हातचा केक फार आवडतो आणि बुके घेतला होता तिच्यासाठी. हा दोन हजार चोवीसचा मदर्स डे आहे. पतिदेव त्यांना मम्मीला बुके देत होते आणि केक कटिंग केली, केक खाल्ला त्यानंतर. आणि त्यानंतर येतो वटपौर्णिमा. सो गरमी बघा किती होती आहे. पतिदेवनी म्हटलं होतं की थोडे बहुत क्लिप्स तयार कर, जेव्हा व्हिडिओ तयार करशील तेव्हा दाखवशील, तर खरंच ते कामी आले. ॲक्च्युली पू ॲक्च्युली पूजेचं सामान मी थोडंसं घरी विसरली होती, त्यामुळे पतिदेव गाडीतून उतरून ते सामान घेत होते. त्यानंतर आम्ही पूर्ण सामान घेतलं, अर्धं सामान मी घेऊन आली होती. त्यानंतर पतिदेव माझी म्हणजे मी पूजा करताना तिथे व्हिडिओ तयार करत आहेत. माझी तेव्हा खरंच इच्छा होत नव्हती, पण पतिदेव म्हणे की ठीक आहे आपण तयार करू. आणि बघा सगळ्यांचा अनुभव प्रेग्नन्सीचा वेगवेगळा असतो, माझा वेगळा होता, कदाचित सगळ्यांचा अलग अलग असेल. त्यानंतर येतो ट्वेंटी फिफ्थ जुलै. हा ॲक्च्युली दिवस तुम्हाला थोडा बहुत माहीत असेल, कारण हा मम्मीचा बर्थडे असतो. त्याच दिवशी आम्ही शुभ दिवस पण होता म्हणून अजून एक प्रोग्राम करायचं ठरवलं. त्यासाठी मी हिरव्या बांगड्या भरती आहे. सकाळी तयार झाली, छान साडी घातली आणि त्यानंतर देवपूजा करून मी बांगड्या भरल्या होत्या. छान वाटत होतं ॲक्च्युली, पण थोडासा थकवा येत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ तेव्हा मी तयार करून तुम्हाला दाखवू नाही शकली. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल नक्कीच. समोर बघा मी काय काय प्रोग्राम कसा कसा केला तो. सो मम्मीच्या बड्डेचा व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच बघितला असेल, त्याचे थोडे क्लिप मी इथे टाकते, बाकी तुम्ही एक पूर्ण व्हिडिओ तो बघितलेला आहे ऑलरेडी. मम्मीच्या बड्डेच्या पहिले अजून एक प्रोग्राम झाला, मम्मी त्याचीच तयारी करती आहे. येस, तो माझ्या चोरोटीचा होता आणि त्याची मम्मी तयारी करती आहे. तर सगळं काही छान व्यवस्थित करती आहे, ते सजवती आहे फुलांनी, काही काही तिने पदार्थ केले होते त्यांनी. तर मी म्हटलं थोडा व्हिडिओ तो बनता आहे, तर मी तेव्हा थोडीशी क्लिप घेतली होती.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या त्या चोरोटीचं सगळं श्रेय मम्मी आणि माझ्या मैत्रिणींना, काकूंना जातं, जे तुम्ही समोर बघणारच आहात किंवा मम्मीच्या बड्डेच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. त्यांनी माझ्यासाठी बरंच काही खाऊ आणला होता, म्हणजे बाळासाठी पण, आणि ते मला चिडवत पण होते, तुझ्यासाठी नाही बाळासाठी आणलं आहे म्हणून. आणि ते मला थोडं थोडं खाऊ घालत होते. त्यावेळेस मला जास्त खाऊ वाटत नव्हतं, म्हणून मी एक एक घास तरी त्यांना चांगलं वाटावं म्हणून त्यांनी जे आणलेलं आहे ते खात होती. आणि त्यानंतर तो प्रोग्राम सुरू झाला, म्हणजे सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं, त्यानंतर ओटी भरली आणि सगळ्यांनीच अक्षरशः म्हणजे खूप छान एफर्ट्स घेतले तो प्रोग्राम छान राहावा म्हणून. Thanks to them. माझ्या मैत्रिणींनी, माझ्या मम्मींनी खूप एफर्ट्स घेतले, काकू त्यांना सगळ्यांना खूप खूप thank you की खूप छान प्रोग्राम झाला. मी विचारही केला नव्हता की माझी चोरोटी एवढी छान होईल म्हणून, कारण करू नाही करू तर हा वेळेवर डिसिजन घेतला की ठीक आहे एक छोटासा प्रोग्राम करू आणि म्हणजे काही जे आहेत माझे फ्रेंड्स, काकू वगैरे त्यांना बोलवूनच हा प्रोग्राम आपण करूत म्हणून. तर त्यांनी खा छान सजवलं, जे पदार्थ आणले माझ्यासाठी, काही काही गिफ्ट्स आणले होते ते त्यांनी मला दिले. मम्मीनी पण मला आणि पतिदेवला दोघांनाही ड्रेस, साडी क केली होती. त्यानंतर या काकूंनी पण मला बरंच काही छान आशीर्वाद सहित दिलं होतं. त्यानंतर बघा होणाऱ्या पप्पांची तयारी, फोटोज वगैरे लावत आहे बाळाचे बेडरूममध्ये, जेणेकरून बाळ छान गुटगुटीत त्यासारखं दिसावं. अगदी जे बाकीचे करतात तेच आम्ही करत होतो. त्यानंतर येतो गणपती. आम्ही विचार केला होता पहिलेच की ज्या दिवशी आम्हाला ही गोष्ट गुड न्यूज आम्हाला कळेलही त्यावेळेपासूनच आम्ही गणपती स्थापना करू. घरी गणपती आणला, मम्मी गणपती आगमनाची तयारी करत होती. त्यानंतर पूजा केली, थोडी बहुत तयारी आम्ही करून गेलो होतो आणि त्यानंतर आगमनाची तयारी केली, आरती केली आणि त्यानंतर येतो नवरात्र. नवरात्र मी पहिलेपासूनच खूप जास्त करते, माझी आस्था आहे ती. सो यावेळेस पण आनंदाची नवरात्र होती, तर मी खूप मोठी केली होती. मोठी म्हणजे प्रत्येक वेळेस मी जशी करते तशीच होती, बस तुम्हाला क्लिप्स आता दाखवती आहे. बर्थडे अकरा ऑक्टोबर माझा, मी तेव्हा व्हिडिओ नाही टाकला, किती वेळा सांगू हे, पण पतिदेवनी बरीच तयारी केली होती, केक वगैरे छान आणला, आजूबाजूचे काकू वगैरे आले, त्यांनी पण माझा बर्थडे सेलिब्रेट केला. सो सो असा झाला बर्थडे. मम्मीने गिफ्ट दिलं, पतिदेवनी पण गिफ्ट दिलं. सो छान वाटलं. आता नेक्स्ट टाईम बाळासोबत करेल असा विचार केला आणि यावेळेस आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय. सो त्या केकची एक विशेषता होती, ती मी मम्मीला, काकूंना सांगत होती. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात, केक असा होता आणि त्याच्यावर दोन फ्लावर होते, एक ब्ल्यू कलरचा आणि पिंक कलरचा. ब्ल्यू म्हणजे बॉय आणि पिंक म्हणजे गर्ल. तर नेक्स्ट टाईम माझ्यासोबत कोणीतरी त्यापैकी एक असेल तर ते असं होतं सरप्राईज. आणि खूपच थॉटफुल होता तो केक. आणि त्यानंतर केक कट केला, केक खाल्ला आणि बाहेर जेवायला गेलो.
त्यानंतर येते ॲनिव्हर्सरी. ॲनिव्हर्सरीचा short व्लॉग I think मी टाकला असेल, नसेल तर मी आत्ता बघा मम्मीने बघा किती छान सजवलेलं आहे ॲनिव्हर्सरी. आरतीची तयारी, बाकीचे पण फ्लावरनी वगैरे छान सजवलं. त्यानंतर आम्ही तयार झालो, मम्मीने आम्हाला औक्षण केलं. त्यानंतर आम्ही केक वगैरे कटिंग केली आणि केक कटिंग केल्यानंतर केक वगैरे खाल्ला. आणि त्याच्यानंतर बस काही नाही, मम्मीने खूप सारे एफर्ट्स घेतले होते, त्यामुळे छान वाटलं. आणि बघा केक कटिंग चालू आहे, केक एकमेकांना भरवले. ते नानी नानांची तयारी येणाऱ्या चिमुकल्यासाठी ते करत होते. खूप छान वाटलं मला, ही क्लिप नेहमी आठवण राहील म्हणून मी घेतली होती. डॉक्टरांनी सांगितलं होतं की थोडं बहुत बाहेरचं खाऊ शकते, सो मी थोडा तावा मारला आणि त्याच संधीचा फायदा उचलला. तर मला मंचुरियन आणि नूडल्स फार आवडतात, सो मी म्हटलं यार तिखट काहीतरी खावं वाटत आहे, तर आपण बाहेर जाऊन तिखट काहीतरी खाऊ. ही एकच क्लिप माझ्याजवळ आहे. त्याच्यानंतर पण आम्ही गेलो होतो हॉटेलमध्ये वगैरे, पण ती कदाचित माझ्याजवळ नाही आहे. बऱ्याच लोकांनी माझा खूप लाड केला. माझ्या फ्रेंडनी मला जेवायला बोलवलं, तिने एवढं सुंदर छान सजवलं, जेवण केलं. खूप जणांनी मला बोलवलं, खूप जणांनी खूप लाड केले, जेवायला बोलवले, फोटोज काढले होते आम्ही. सो बऱ्याच जणांनी म्हणजे तेव्हा बोलवतात आणि केळवण केल्यासारखं करतात. सो छान वाटलं आणि सगळ्यांना खूप खूप thank you. त्यांनी मला माझा एवढा लाड केला, माझ्या येणाऱ्या बाळांना एवढा आशीर्वाद दिला, शुभेच्छा दिला. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर खूप छान आहे अजून, त्याचं वेट नक्की करा. बघा आमच्या दोघांना ताटं वाढलेली आहे. सेल्फी घेतला मैत्रिणीसोबत जिच्याकडे आम्ही गेलो होतो. मी म्हटलं होतं मी आम्ही बाहेरचं थोडं थोडं खात होतो, तर मी पाणीपुरी खाल्ली होती. नेक्स्ट ब्लॉगमध्ये डोहाळे जेवण आणि डिलिव्हरीपर्यंत सगळं काही असेल. So stay tune, next vlog नक्की बघा.